मुंबईत पावसाला सुरुवात झाली आहे. रेल्वे, रस्ते वाहतुकीवरती त्याचा परिणाम झालेला नाही आहे. मुंबईला आज पावसाचा रेड अलर्ट आहे. मात्र अजून तरी पाऊस सुरू असला तरी वाहतूक सुरळीत आहे. काही वेळानंतर परिस्थिती पुढे येऊ शकते. मात्र सध्या रविवार सुद्धा आहे आणि त्यामुळे अगदी सध्या कुठल्याही रेल्वे मार्गावरती, रस्ते वाहतुकीवरती याचा परिणाम झालेला दिसत नाही. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आहेत, त्यांनी या संपूर्ण परिस्थितीचा सविस्तर आढावा घेतलाय, जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच.
बंगालच्या उपसागरातील तीव्रतेचे कमी दाबाचे क्षेत्र जमिनीकडे सरकत असल्याने आता राज्यात पावसाचा जोर वाढू लागलेला आहे. कोकण, मुंबई, मराठवाड्यात अतिमुसळधार पाऊस पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केलेला आहे. मुंबईला तर आज रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तसंच ठाणे असेल, रायगड असेल, नाशिक असेल, पालघर असेल, याशिवाय नाशिक घाटमाथा आणि पुणे घाटमाथा जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून रेड अलर्ट आहे तो जारी करण्यात आलेला आहे. याशिवाय रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, सातारा घाटमाथा आणि कोल्हापूर घाटमाथा याशिवाय छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला असून या ठिकाणी ऑरेंज अलर्ट आहे तो जारी करण्यात आलेला आहे. खरं तर आज रविवार आहे, मुंबईत मुंबईकर आहेत ते बाहेर सुट्ट्यांसाठी घराबाहेर पडत असतात. मात्र आज देखील मुंबईला रेड अलर्ट जारी करण्यात आला असून त्यामुळे खबरदारी घेण्याचा या ठिकाणी सूचना आणि आवाहन सध्या पालिका प्रशासन असेल, राज्य सरकार असेल, सर्व प्रशासनाकडून देण्यात आलेले आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट रोहित शिगवणसह गिरीश कांबळे, Saam TV, Mumbai.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.